हॅलो नमस्कार. आज एक नवीन घटना घेऊन आलेलो आहे. ही घटना खूप थरारक आहे, मनाला खरंच धक्का देणारी. असं कधी होऊ नये. प्रत्येक गोष्टीला न्याय आहे आणि प्रत्येक गोष्टीला एक कोर्ट आहे. घटना एक अशी घडलेली आहे की एक महिला आणि पुरुष यांना जिवंतपणे लोकांनी जाळले आणि त्यांचे हाल केले, खूप मारले त्यांना, लगातार तीन तास त्यांच्यावर मारले, अमानुषतेचा छळ केला त्यांच्यावर, खूप मारले त्यांना आणि त्यांना ते जे अर्धवट जाईल होते त्यांचे जे मृत शव ते एका नाल्यात टाकून दिले. चला नमस्कार, आदाब, सत श्री अकाल. घटना सांगण्याच्या पहिले मी तुम्हाला सांगतो, ही घटना पूर्ण एक जादू टोण्याच्या संशयावरून घडलेली आहे. चला तर घा घटनेला सुरुवात करूया. ही घटना गडचिरोलीमधील एटापल्ली तालुक्यातील बरसेवाडा या गावात घडली. येथे एक महिला आणि पुरुष हे जादूटोण्याचं काम करतात असं गावातील लोकांना माहीत झालं. माहीत झाल्यानंतर गावातील काही लोकांनी या महिला आणि पुरुषला मारहाणीचा प्रकार तयार केला. महिलेचं नाव आहे जमिनी तेलामी आणि तिचं जवळपास बावन्न वर्षे वय आणि दुसरी व्यक्ती म्हणजे देऊ अतलामी, देऊ अतलामी यांचं जवळपास सत्तावन्न वर्षे वय. हे दोघं जादूटोणाचं काम करतात असं गावातील लोकांना माहीत झालं आणि त्या लोकांनी यांना जीवानं मारण्याचा प्रयत्न केला, म्हणजे मारणंच मारलंच. आता खरंच काळी जादू आहे का? विज्ञान त्यावर खरंच भरोसा ठेवते का? असं होते की कधीकधी एक माणसाला दुसऱ्याच कारणावरून एखादं दुःख तयार होतं आणि ते येऊ येऊ म्हणजे जादूवर येऊन पडतं. ज्या लोकांना अशा मिळत्या जुळत्या गोष्टीशी जेव्हा जवळीकता येते तेव्हा काही लोक म्हणतात की खरंच जादू आहे, काळी जादू आहे. आणि ज्या लोकांना काहीही नसतं, काही होतच नाही, तर ते लोक म्हणतात हे नॅचरली, हे नैसर्गिकरित्या झालेलं दुःख आहे, जादूटोणा वगैरे काही नाही. तर मग या दोघांना संशयित रूपी यांच्यावर संशय होता की यांनी जादूटोणा केला. त्याचं कारण हे होतं की यांच्या शेजारील गाव म्हणून बोलेपल्ली, बोलेपल्लीमध्ये यांच्या शेजारील गाव हे बोलेपल्ली, बोलेपल्लीमध्ये लगातार तीन व्यक्तींची तीन व्यक्ती मृत्युमुखी पडले, म्हणजे त्यांची मृत्यू झाली. या लोकांचा शेक असा आला की या दोन जणांनी जमिनी तेलामी आणि देव अतलामी यांनी त्यांच्यावर जादूटोणा केला आणि त्याच्यामुळे ती लगातार तीनही व्यक्ती मृत्यू झाले. असा शक करत मग गावकर गावातील लोकांनी या दोघांना मारले, लगातार तीन तास मारले, त्यांच्यावर वार केले आणि त्यानंतर यांना जाळाय जाळायचा प्रयत्न केला. हे तिथेच मृत्यू झाले आणि यांचे शव एका नाल्यात फेकून दिले. जेव्हा ही घटना गुरुवारी म्हणजे दोन पाच दोन हजार चोवीसला गुरुवारी ही घटना जेव्हा पोलीस स्टेशनला कळाली तेव्हा तेथील पोलीस अधीक्षक, तेथील पोलीस कर्मचारी यांनी पी टी आयला माहिती दिली की हा प्रकार कशा पद्धतीचा घडलेला आहे. म्हणजे हा प्रकार तेथील लोकांनी यांना मारहाण केली, दोघांना जाळले आणि एका नाल्यामध्ये हे टाकले आणि याचं कारणही सांगितलं की तिथल्या लोकांनी जादूटोण्यावर मुळे यांना मारलेलं आहे. यामध्ये जेव्हा चौकशी केली तेव्हा चौदा आरोपींना पोलिसांनी तर ताब्यात घेतले आणि यांना एक अहेरीच्या कोर्टात, एक प्रथम श्रेणी अहेरी येथील कोर्टामध्ये या चौदाही आरोपींना अटक केली आणि अटक केल्याच्या नंतर तसेच त्यांच्यावर पोलिसांनी कलमही लादली तीनशे दोन, तीनशे सात, दोनशे एक, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास उपकलम तीन ऑब्लिक दोन याप्रमाणे यांच्यावर गुन्हे दाखल झाले. आणि या चौदा आरोपी जे चौदा आरोपी अजय बापू तेलारी, शिवजी शत्रू तेलामी, अमित सीमा मडावी, मिरच्या तेलामी, बापू कांद्रू तेलामी, सौ मेजी कंद्रू तेलामी, दिनेश कौलू तेलामी, श्री हरी बिरजा तेलामी, मधुकर देशू पोई, अमित अमित रामजी तेलामी, गणेश बाजू हेदो, मधुकर शत्रू तेलामी, दिवाकर देवाजी तेलामी आणि बिरजा तेलामी एवढ्या व्यक्तींचे नावं हे सूचित आले सूचित झाले आणि ह्या सर्वांना न्यायालयाने पाच दिवसाची कोठडी केली. आता या महिलेचा ज्या मृत्यू झाला, दोघांचा मृत्यू झाला, तर यात असे ऐकायला भेटतं की जी जमिनी नावाची बाई आहे लेडीज तेलामी, जमिनी तेलामी हिच्या हत्येचं मागं म्हणजे या हत्येच्या मागे त्यांच्या घरातीलच व्यक्ती म्हणजे कोण की जमिनीचा मुलगा आणि त्यांचे पती हे दोनही या हत्येमागची कारणीभूत ठरलेले आहेत असे पोलिसांनी माहिती दिली. जेव्हा पोलिसांनी सखोल चौकशी केली तेव्हा संपूर्ण माहितीचा प्रकार हा उघड झाला आणि ह्या अशा पद्धतीच्या घटना समोर आल्याच्या नंतर एक माणसाला खरोखरच एक हळहळ वाटते. हे दोघं ज्यावेळेस यांच्यावर हल्ला होत होता त्यावेळेस खूप आरडायचे, दया मागायचे, पण गावातील काही लोक यांच्याकडे बघत होते तर काही यांना मारत होते. काही लोक हे दोघे काही लोकांना दयाचा एक दया म्हणजे भीक मागत होते, परंतु यांच्यावर कोणीही दया केली नाही, त्यांना जीवानिशीच मारलं. एक वेळ असते की कोणत्या व्यक्तीला कधी असा त्रास होईल हे सांगता येणार नाही. जे एवढे आरोपी हे सर्वांना तर अटक केली, पण बाकीचे आरोपी बी आहेत. जे बाकीचे आरोपी आहेत त्यांचा पोलीस शोध घेत आहे आणि तातडीने त्यांना पण शोध घेतल्याच्या नंतर सजा होईल असं याच्यातून निश्चितच दिसून येते. आम्ही नेहमी या अशा क्रायमिनल घटना चॅनलवर अपलोड करत असतो, तसेच सोशल मीडियावर आम्ही अपलोड करत असतो. आमचा उद्देश हाच आहे की या चॅनलच्या किंवा मार्फत माध्यमातून सांगतो की या अशा घटना ज्यावेळेस आपण डोळ्यांनी किंवा कानाने ऐकतो तेव्हा असं कुठंतरी वाटतं की अशा प्रकारच्या घटना घडायला नव्हे. माझा कहाणी सांगायचा, या खऱ्या कहाणी सांगायचा उद्देश हाच आहे की कोणाचे मन याच्यात दुखावू नये आणि कोणाला याच्यापासून त्रास होऊ नये. परंतु ज्यावेळेस आम्ही अशा का गोष्टी सांगतो, घडलेल्या घटना सांगतो, उद्देश हाच असतो आमचा की याच्यामुळे जागृती होते आणि जागृती झाल्यामुळे जो येणारं संकट ते किंवा येणारं जे दुःख, एखादा गुन्हा, त्याच्यापासून व्यक्ती सावध होण्यास तयार होतात.
एक प्रवृत्त होतात आणि गुन्हेगारीला एक छोटासा तरी होईना आळा बसतो. म्हणजे गुन्हेगारीच्या मार्गाने लोक जात नाहीत, हाच आमचा उद्देश आहे. आम्ही नेहमी या चॅनलवर क्रिमिनल घटना अपलोड करत असतो. तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल तर आमच्या या पॉपटॉक, पॉपटॉक म्हणजे पॉप्युलेशन टॉकिंग, पॉप्युलेशन एक लोकप्रिय संभाषण, या पॉपटॉक चॅनलवर twenty four pop talk twenty four चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच तुमच्या फोनमध्ये यूट्यूब नोटिफिकेशनही ऑन चालू राहू द्या, कारण आम्ही ज्यावेळेस नवीन घटना अपलोड करू त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये येईल आणि तुम्ही बघसाल. तर ही घटना इथपर्यंतच आहे. पुढील जीही माहिती मिळते मिळेल ती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून पाहायला भेटेल. तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, तुमची सुरक्षा घ्या. आता भेटूया आपण येणाऱ्या ए नवीन एपिसो येणाऱ्या एपिसोडमध्ये एक नवीन खऱ्या कहाणीसोबत. जय हिंद.